ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा मुलगा आदित्यराज जयकुमार गोरे याने पाडव्याच्या मुहूर्तावरती नवीन स्पोर्ट्स बाईक घेतली आहे. गाडी घेतल्यानंतर त्यांनी सातारा कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावर जीवघेणी स्टंट करून स्वतःसोबत इतर लोकांच्याही जीविताला धोका निर्माण करत वेगवेगळे स्टंट केल्याचा व्हिडिओ केला आहे. सर्वसामान्य व्यक्तीने असे कृत्य केले तर त्याच्यावर कारवाई केली जाते. मात्र मंत्र्याच्या मुलासाठी राज्य सरकारने वेगळे नियम आणि कायदे बनवले आहेत का, असा सवाल सर्वसामान्य जनतेने विचारला आहे. त्याचबरोबर इंस्टाग्राम अकाउंटवर स्टंट करतानाचे व्हिडिओ टाकले आहेत. यावर भैया पाटील यांनी ट्विट करत मंत्र्याच्या मुलावर कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित केला आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा मुलगा आदित्यराज गोरे हा परदेशात असताना अनेक नॅशनल रेसिंग चॅम्पियनशिपमध्ये भाग घेतला आहे. त्याच्या अकाउंटवर अधिक माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. स्पोर्ट्स बाईकचे शौकीन असल्याचे देखील इंस्टाग्राम पेजवर दिसत आहे. हेल्मेट घातल्यामुळे स्वतः मंत्री जयकुमार गोरे यांचा मुलगा आदित्यराज गोरे गाडी चालवतो आहे याची पुष्टी satara news करू शकत नाही. मात्र इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ आहेत. प्रसारमाध्यमांवर व्हिडिओ व्हायरल होताच काही वेळापूर्वी आता हे व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून डिलीट झाले आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.